आणि एक मोठी बातमी येते, पाहूयात. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्यांवर कारवाई होणार का असा सध्या प्रश्न निर्माण झालाय, कारण पंधरा दिवसात कारवाई करण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या पुरुषांवर पुढील पंधरा दिवसात कारवाई करण्याच्या हालचाली सुरू करण्यात आलेल्या आहेत. महिला आणि बालकल्याण खात्याकडून केंद्रीय माहिती आणि तंत्रज्ञान खात्यानं पाठवलेल्या सव्वीस लाख लोकांचा डेटा व्हेरीफाय करण्याच्या कामाला सुरुवात करण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांच्याकडून. रुपाली, लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या आता पुरुषांवर कारवाई होणार आहे, हालचाली सुरू झालेल्या आहेत, काय अधिकचे अपडेट्स?
राज्य सरकारने Ladki Bahin Yojana राबवल्यानंतर अनेक पुरुष असे आहेत ज्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे, अनधिकृतपणे लाभ घेतलेला आहे आणि या सगळ्या पुरुषांकडून आता राज्य सरकार जे ती सगळी जी रक्कम आहे निधीची ती सगळी वसूल केली जाणार आहे आणि ही वसूल करत असताना त्याची पडताळणी केली जाणार आहे. जवळपास हजारोंच्या संख्येमध्ये या अशा बोगस पुरुषांचा खरं तर या योजनेमध्ये सहभाग झालेला होता. या सगळ्याची स्क्रुटनी झाल्यानंतर काही काही महिलांच्या खरं तर स्पष्टीकरण असं आलेलं आहे की त्यांचं स्वतःचं बँक खातं नव्हतं आणि त्याच्यामुळे त्यांनी घरातल्या इतर पुरुषांच्या नावे खरं तर हे योजनेचा लाभ घेतलेला आहे. मात्र या संपूर्ण प्रक्रियेमध्ये किंवा या योजनेमध्ये जे खरंच जे दोषी पुरुष आहेत त्यांच्यावर मात्र या संदर्भातली कारवाई होणार आहे आणि कारवाई अंतर्गत म्हणजेच काय की ह्या त्यांनी जो जो काही निधीचा लाभ घेतलेला आहे तो सगळा जो लाभ आहे तो वसूल केला केला जाणार आहे आणि सोबतच त्यांच्यावरती गुन्हा देखील दाखल होणार आहे. या सगळ्या संदर्भात महिला बाय बाल आयोगाकडून खरं तर विका मंत्रालयाकडून या संदर्भातली संपूर्ण जी प्रक्रिया आहे ती आता सुरू झालेली आहे आणि पंधरा दिवसानंतर या संपूर्ण कारवाईला वेग सुद्धा येणार असल्याची माहिती आपल्याला मिळत आहे.
धन्यवाद रुपाली या सविस्तर माहितीसाठी. तो आपण पाहतोय लाडकीचा लाभ घेणाऱ्या पुरुषांवर आता कारवाई करण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.